नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews Marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आंदोलनाची, पाहूया सविस्तर. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झाले असून नांदेडच्या धर्माबाद तालुक्यातील शेतकऱ्याचे देखील या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आहे. विशेषतः या तालुक्यात गोदावरी नदीवर बाबळी बंधारा आहे. या बंधाऱ्याच्या बॅकवॉटरमुळे शेतकऱ्याची जमीन मोठ्या प्रमाणात बाधित झाली असून दरवर्षी हा प्रश्न येथील शेतकऱ्याचा कायम असतो, परंतु शेतकऱ्यांना याचा मावेजा मिळत नाहीये. त्यासोबतच मागील दोन वर्षाचा पीक विमा देखील शेतकऱ्यांना मिळाला नाहीये. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अद्याप शासनाने मदत दिली नाही. त्यामुळे धर्माबाद तालुक्यातील शेतकरी आक्रमक झाले असून धर्माबाद शहरातून या शेतकऱ्यांनी भव्य मोर्चा काढला. हा मोर्चा धर्माबाद तहसील कार्यालयावर धडकला. दरम्यान उपविभागीय अधिकारी यांनी शेतकऱ्याचे निवेदन स्वीकारावे आणि आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवाव्या अशी भूमिका शेतकऱ्यांनी लावून धरली आहे. आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी जवळपास दोन तास तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. शेतकऱ्याच्या मागण्या तात्काळ मान्य करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय. Bureau report, G K news, Dharmabad, Nanded.
शेत माझ्या सर्व पत्रकार बांधवांनो, धर्माबाद शेतकरी समितीच्या वतीने मी एक शेतकरी म्हणून तुम्हाला हे आमच्या स मागण्यांचा आज तुमच्यामार्फत मी सरकारतर्फे सरकारकडे मागण्या मांडत आहे. आमच्या प्रमुख मागण्या होत्या, जे गोदावरीच्या बॅकवॉटरमुळे जे बी पा शेताचं नुकसान झालेलं आहे, अतोनात नुकसान झालेलं आहे, त्याचा मोबदला आम्हाला अधिक कसा देता येईल त्या गोष्टीवर सरकारनं आमचा विचार करावा. दुसरी जे मागणी होती, आमचा जे विमा यावर्षीचा आहे, रँडमली सर्वे केलेले आहेत त्यांनी, त्या धर्तीवर आम्हाला शंभर टक्के टक्के पीक विमा आमचा मंजूर करून द्यावा. तिसरी जे मागणी आहे, आमची मूळ मागणी जी आहे, गेल्या वर्षी जे सरकारनं पंचवीस टक्के अग्रिम विमा विमा देऊन पंच्याहत्तर टक्के जे खिशात घातलेले आहेत ते आमचे हक्काचे आम्हाला मिळवून द्यावे. आणि चौथा जे प्रमुख मागणी आहे, जे दरवर्षी वारंवार जे आमची शेती बॅकवॉटरच्या पाण्यामुळे जे बुडत आहे किंवा जे बाधित होत आहे, त्याची त्या जमिनीची अधिग्रहण करून आम्हाला जेवढा लवकर मोबदला आम्हाला देण्यात येईल तेवढा चांगला होईल, ही प्रशासनाकडे माझी कळकळीची सगळ्या शेतकऱ्यामार्फत माझी विनंती आहे.
मागणी मान्य नाही झाली तर पुढचा पर्याय काय?
मागणी जर मान्य झाली नाही, या मोर्चाला आम्ही उग्र रूप आणू आणि शे शासन दरबारी आमचे मागण्या कशा मान्य करून घेऊ आम्हाला हे ठाऊक आहे. आम्ही वेळ पडलेस आमच्या प्राणाची आहुती द्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.